लांजा नगर पंचायतीमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढली. भाजप बंडखोर उमेदवारांची माघार नाहीच. जागा वाटपात न्याय न मिळाल्यामुळे नगराध्यक्ष पदासह सर्वच जागांवर भाजपचे बंडखोर उमेदवार रिंगणात. महायुतीत शिवसेनेला नगराध्यक्ष पदासह पंधरा जागा, राष्ट्रवादीला एक तर भाजपच्या वाट्याला एक जागा, भाजपला एकच जागा मिळाल्यामुळे नाराजी वाढली. भाजपची ताकद असतानाही शिवसेनेने आम्हाला फक्त एक जागा दिली. विद्यमान तीन नगरसेवकांनाही विचारात घेतलं नाही. अन्याय झाल्यामुळेच आम्ही रिंगणात, आता माघार नाहीच. भाजपचे उपजिल्हाध्यक्ष आणि माजी गटनेते संजय यादव यांनी स्पष्ट केली भूमिका. भाजप बंडखोर प्रियंका यादव नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार.
मी संजय तुकाराम यादव, मी या लांजा नगर पंचायतमध्ये नगरसेवक गटनेता म्हणून आजपर्यंत काम पाहत आलो. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला उप जिल्हाध्यक्ष ही जबाबदारी या ठिकाणी दिली होती. आज लांजा नगरपंचायतची जी काही निवडणूक चालू आहे, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये वर एवढा मोठा अन्याय झाला आहे, जे भारतीय जनता पार्टीच्या तीन विद्यमान नगरसेवक होते त्यांना विचारात न घेता, त्यांना एकही जर सीट जागा न देता एक जागा फक्त सोडण्यात आली. भारतीय जनता पार्टीची आज या लांजा शहरामध्ये प्रचंड ताकद होती, परंतु या महायुतीच्या या वाटाघाटीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्यावर खूप मोठा अन्याय झाला. या अन्यायाच्या विरोधात भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज झाले आणि आम्ही एक निर्णय घेतला की आपल्याला या सर्व सर्व जागा लढायच्या आहेत आणि आम्ही तशी तयारी करून सर्व जागा प्लस नगराध्यक्ष असे आम्ही सर्व निवडणुकीला सामोरे जात आहोत. आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही आहोत आणि या निवडणुकीला मोठ्या संख्येनं आमचा विजयी होईल, मताधिक्याने विजयी होईल असं आम्हाला आशा आहे.